नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मुळ्याचा पाला असतो ना, त्याची भाजी करायची आहे. तर हा मुळ्याचा पाला मी हा स्वच्छ धुवून घेतला आहे 2 ते 3 पाण्याने आणि त्याची भाजी आपण करणार आहोत. ही आपण पीठ पेरून करणार आहोत भाजी. आणि त्यासाठी बाकीचं साहित्य काय काय लागतं, जिरे, मोहरी, हळद, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत, थोडासा लसूण, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि इथे बेसन आणि स्वादानुसार मीठ. चला तर ही धुतलेली भाजी आहे आपण, म्हणजे मुळ्याचा जो हा पाला आहे तर तो आपण बारीक चिरून घेऊया आधी. ही मी भाजी चिरून घेते, तर बारीक चिरायची आहे, मोठी नाही ठेवायची याला. चला तर मी ही भाजी चिरून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. ही मुळ्याची पानं आता चिरून घेतली आहेत बारीक, आता आपण ती फोडणी टाकूया. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेते. आता आपण फोडणी करूया. मोहरी, गॅसची फ्लेम बारीक करूया, जिरे, हिरवी मिरची, बारीक चिरून घेतले लसूण, हे पहा लसूण परतून झालाय बऱ्यापैकी, त्याचा कच्चेपणा जाईल आता. आता कांदा बारीक चिरून घेतलाय मी, तो परतून घेऊया. ज्यांना कोणाला किडनी स्टोनचा त्रास आहे ना, त्यांनी ही भाजी रोज करून खा. मुळ्याच्या पाल्याची भाजी अत्यंत गुणकारी आहे. हे पहा कांदा पण परतून झालेला आहे. आता ही चिरलेली भाजी आहे ती टाकून घेऊया आपण याच्यात. आता याच्यावर झाकण ठेवायचंय आणि वाफ काढायची आहे. हे पहा आता भाजी आपली वाफली गेली आहे का बघूया. हे पहा वाफली गेली आहे.
एक वाफ येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिखट, मीठ टाकायचं आहे. हे पहा, मिरची टाकली आधी, त्या हिशोबाने मी हे लाल तिखट टाकत आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तिखट तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. एक वाफ आणल्यावरच आपल्याला मीठ आणि तिखट टाकायचं आहे, त्याच्या आधी नाही टाकायचं आहे. आणि मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं असं खारटपणा असतो ह्या भाजीमध्ये. तर मीठ मी एवढं टाकते. आता काय करायचं हे आपल्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलंच, तुम्हाला माहिती आहे का की या भाजीमुळे आपले व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन के हे वाढतं आणि आपल्याला याच्यातून या भाजीतनं कॅल्शियम, आयर्न आणि पोटॅशियम मिळतं आणि हे आपलं इम्युनिटी पण वाढवतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि ही भाजी ना आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते आणि याच्यामध्ये अँटी कॅन्सर पण प्रॉपर्टीज आहेत. तर एवढे सगळे गुणधर्म असताना आपण ही भाजी साईडला का टाकलो आहे? तर ही भाजी तुम्ही नेहमी आणा घरामध्ये आणि नेहमी करून खा, अत्यंत गुणकारी आहे. चला, आता दुसरी वाफ पण आलेली आहे. आता काय करूया आपण, हे पीठ आहे बेसन, हे आपण याच्यामध्ये पेरून घेऊया. हे पहा, आणि खाली करपू नये भाजी म्हणून 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला याच्या कडेला असं सोडायचं आहे. हे पहा, 2 ते 3 चमचे पाणी मी सोडून घेते, म्हणजे आपली भाजी आणखी छान मऊसूत शिजेल आणि हे बेसन जे वर घातलेलं आहे त्याला पण वाफ येईल. परत एकदा झाकून ठेवायचं आणि छान वाफ काढायची. चला, आता ही भाजी व्यवस्थित आपण हलवून घेऊया. चला, आता ही भाजी मी सर्व करते. हे पहा, ही झाली मुळ्याच्या पाल्याची भाजी. आवडली का तुम्हाला? माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यापेक्षा जर तुमची आणखी काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
बाय.